कागलजवळच्या दूधगंगा नदी पुलावर हौशी मासेमाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. गेले 2 दिवस पावसाचा जोर कमी झालाय, पण नदीची पाणी पातळी वाढली आहे. अशावेळी अनेक तरुण मासे पकडण्यासाठी दूधगंगा नदी पुलावर ठिय्या मारून बसलेले असतात. तासनतास मासेमारीसाठी बसणाऱ्या या लोकांच्या संयमाचं कौतुकच करावं लागेल.
गेल्या 2 दिवसात पावसानं थोडी विश्रांती घेतली आणि हौशी खवय्यांनी नदीतील मासे पकडण्यासाठी गर्दी केली आहे. कागलजवळच्या दूधगंगा नदी पुलावर मासे पकडण्यासाठी अनेक जण सकाळपासून प्रयत्न करत असतात. कोणी आधुनिक पद्धतीच्या छड्या पाण्यात टाकून मासा पकडण्याचा प्रयत्न करतात, तर काही जण नायलॉनच्या दोऱ्याचा गळ बांधून पाण्यात सोडतात. त्यासाठी तास 2 तास शांतपणे बसावं लागतं, पण संध्याकाळची सोय होणार या आशेनं अनेक हौसे नवसे आणि गोरगरीब पावसाळ्याच्या दिवसात मच्छीमारी करतात. गळाला मासा लागला की तरुणांमध्ये भलताच उत्साह दिसून येतो. काही जण तर माशाच्या मेजवानीचा आनंद कसा घ्यायचा अशी चर्चा करतच मासे पकडण्यासाठी नदीकाठावर बसलेले असतात. बरेच तरुण मच्छी पार्टी करण्यासाठी तर काही तरुण पकडलेले मासे विकण्यासाठी हे काम करतात. कारण काहीही असलं तरी पावसाळ्यातील ही हौशी मासेमारी आता चांगलीच बहरली आहे.